नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेलं आहे झणझणीत चमचमीत आणि मस्त अशा शेवग्याच्या शेंगा, त्यासुद्धा काळ्या रश्श्यातील. चला तर मग ही रेसिपी कशी केली आहे ते बघूया जास्त वेळ न घालवता. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. या ठिकाणी मी 250 ग्रॅम म्हणजेच पावशेर या शेवग्याच्या शेंगा घेतल्या. मध्यम आकाराच्या घेतल्या, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही. आणि त्यावरची साल काढून टाकली आणि असे त्याचे तुकडे करून घेतले. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. साल मात्र जास्त काढत बसायची नाही. आता या पाण्यामध्ये टाकून दिल्या. आता आपण पुढची तयारी करू. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये पोहे खायचा एक चमचा भरून, छोटासा चमचा भरून तेल टाकून दिले. तेल थोडेसे गरम झाले की ज्या पाण्यातल्या शेंगा आहेत त्या सर्व शेंगा या कढईत टाकून दिल्या. अर्धा चमचा हळद टाकून दिली, पाव चमचा मीठ टाकून दिले. हळद आणि मिठामध्ये या शेंगा छान अशा परतून घ्यायच्या आपल्याला. आता मस्त असं 1 मिनिटभर मिक्स करून घेते. गॅस मात्र मिडियमच ठेवलेला आहे. जवळपास 1 मिनिटभर छान अशा परतून घेतल्या की त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून द्यायचे. एक छोटी वाटी भरून पाणी टाकून द्यायचे, जास्त नाही. या पाण्यामध्ये आणि मिठामुळे याला आणखीन थोडेसे पाणी सुटते. त्या पाण्यामध्ये या शेंगा छान अशा उकडून घ्यायच्या, पण पूर्ण 100% नाही तर 70 ते 80% शिजून घ्यायच्या आपल्याला. यावरती मी आता झाकण ठेवून देते आणि मिडियम गॅसवरती जवळपास 4 ते 5 मिनटं या शेंगा शिजू देते. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. या ठिकाणी हा मसाला बघून घेऊ. मध्यम आकाराचे 3 कांदे मी उभे उभे चिरून घेतले. तव्यावरती फुल गॅसवर हे कांदे छान असे काळे होईपर्यंत भाजून घेतले. भाजत असताना 1 ते 1.5 चमचा तेल वापरले. तुम्ही हा कांदा डायरेक्ट गॅसवरही भाजू शकता, चूल असेल तर चुलीतही भाजून घेऊ शकता. फक्त काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा. ही छोटीशी वाटी भरून मी एक खोबऱ्याचे काप तयार करून घेतले आणि हे मध्यम गॅसवरती भाजून घेतले. 1 चमचा तेलाचा वापर केला आहे भाजत असताना. या ठिकाणी या छोट्याशा वाटीत मी 2 चमचे पोहे खायचे 2 चमचे भरून हा येसूर मसाला घेतला. येसूर मसाला कसा करायचा याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि येसूर मसाला जर घ्यायचा नसेल तुम्हाला तर त्याऐवजी तुम्ही 2 ते 3 चमचे फुटाणे किंवा 2-3 चमचे हरभऱ्याची डाळ किंवा डाळवंसुद्धा घेऊ शकता. फक्त थोडंसं तेल टाकून ते छान असं भाजून घ्यायचं. मसाला बारीक करून घेण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वात पहिले खोबरं टाकून दिलं. खोबरं चांगलं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कांदा टाकून द्यायचा, बारीक करून घ्यायचा आणि थोडंसं पाणी टाकून नंतर बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. कमीत कमी पाण्याचा वापर करायचा हा मसाला वाटत असताना. हे बघा, एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली, कमीत कमी पाण्याचा वापर करून. आता या ठिकाणी मी धणे वापरलेले नाही आहे, कारण मी धण्याची पावडर वापरणार आहे. आता तुम्ही मात्र धण्याची पावडर वापरायची नसेल तर ज्यावेळेस कांदा आणि खोबरं भाजलं तेव्हा 2-3 चमचे धणे भाजून या मसाल्यासोबत बारीक करून घेऊ शकता. मसाला वाटेपर्यंत या शेंगा छान अशा शिजलेल्या आहे. 4 ते 5 मिनटं झाले जवळपास. एक शेंग मी एका प्लेटमध्ये घेऊन चेक करून बघते किती शिजले आहे ते. जवळपास आपल्याला 70 ते 80% शिजलेली लागते. जास्त गाळा नाही करायची आपल्याला. राहिलेल्या शेंगा आपण मसाला शिजवत आहोत. एकदम छान आणि मस्त झालेले आहे. मी आता या खाली काढून घेते कढईतून. फोडणी देण्यासाठी म्हणजेच भाजी करण्यासाठी भाजीची जी पळी आहे तेवढी एक पळी भरून मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही जसे खाता कमी जास्त त्यानुसार तेल ॲडजस्ट करू शकता. जास्तही टाकू शकता किंवा कमीही घेऊ शकता. मी आता हे तेल थोडेसे गरम होऊ देते. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट 1 चमचा टाकून देते आणि लसूण अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत एकदम कमी गॅसवरतीही परतून घेते.
लसूण अद्रकची पेस्ट एखाद मिनिटभर परतून घेतली की 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा हा खानदेशी काळा मसाला, मी हा घरच्या घरी केलेला आहे, याची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. खूप छान आणि मस्त चव लागते, रंगही खूप सुरेख येतो भाजीला. हा 1 चमचा टाकून घेतला. आता फक्त काही सेकंद हा सर्व मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. लगेच त्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेले ते वाटण टाकून द्यायचं, कारण हे जळू वगैरे द्यायचं नाही आपल्याला. आणि कमीत कमी पाण्याचा वापर केल्यामुळे निघून येत नाही. मी हाताने आता सर्व वाटण यामध्ये टाकून देते. आता हे सर्व साहित्य आपल्याला मीडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, जवळपास 2-1 मिनटं झाले परतून, एकदम छान आणि मस्त कलरही झालेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे धने पावडर टाकून देते. धने पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य पुन्हा डबल तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. एकदम छान आणि मस्त असा सुगंध यायला सुरुवात होते यातून. हे बघा, जवळपास 4-1 मिनटं झाले, छान असा मसाला परतवला गेला, यातून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. असा मसाला परतून घेतला की यापासून केलेली भाजी खूप छान आणि मस्त होते. आणि असे तेल सुटायला सुरुवात झाल्यानंतरच त्यामध्ये येसूर मसाला टाकून घ्यायचा, म्हणजे भाजीचं जे तवंग आहे म्हणजे तर्री, ती तर्रीही जात नाही आणि भाजीची चवही खूप छान आणि मस्त लागते. 2 चमचे येसूर मसाला मी टाकून दिला आणि सर्वात शेवटी टाकायचा, फक्त 1 मिनिटभर नंतर परतून घ्यायचा आहे. त्यामुळं भाजी खूप छान आणि मस्त होते. आणि हा येसूर मसाला करत असताना आपण यातले साहित्यही खूप छान आणि मस्त भाजून घेतले होते खमंग, त्यामुळे जास्त वेळेला परतवत बसायचे नाही. हे बघा, 1 ते 1.5 मिनटं परतून घेतले येसूर मसाला टाकल्यानंतर. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकून द्यायचे, फक्त 2-1 चमचे पाणी टाकायचे. मिक्सरच्या भांड्यात मी पाणी टाकून घेतले, त्यातले 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर पुन्हा डबाला थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त वेळ नाही परतवत बसायचा आहे, किंचित परतून घ्यायचा आहे एखाद मिनिटभर. एखाद मिनिटभर हा मसाला परतून घेतला पाणी टाकल्यावर थोडंसं की त्यानंतर त्या शेवग्याच्या शेंगा टाकून द्यायच्या. शेंगा आणि मसाला पुन्हा डबल परतून घ्यायचे एखाद मिनिटभर. आता मी या ठिकाणी या शेवग्याच्या शेंगा वापरल्या, तुम्ही त्याऐवजी वांगं वापरू शकता, बटाटे वापरू शकता, फ्लावर वापरू शकता, तुम्हाला जी भाजी आवडते ती भाजी या मसाल्यात टाकून करू शकता. मी आता यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकून देते आणि हा मसाला आणि शेवग्याच्या शेंगा छान अशा परतून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त शेवग्याच्या शेंगा आणि मसाला तयार झालेला आहे. आता तुम्हाला असा घट्टसर मसाला लदबद लागलेला आवडत असेल तर तुम्ही असंही खाऊ शकता, पण मी मात्र यात पाणी टाकून घेणार आहे. पाणी तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार किती घट्ट किती पातळ करायचे त्यानुसार पाणी तुम्ही यात टाकून घेऊ शकता. मी या ठिकाणी एवढे पतले केलेले आहे. आता ही भाजी शिजल्यानंतर थोडीशी घट्ट होईल, कारण जवळपास 20-1% शेवग्याच्या शेंगाही शिजायच्या बाकी आहे, तेवढ्या शिजायला हे पाणी थोडंसं घट्टसर होईल. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ आपण शेवग्याच्या शेंगा शिजत असताना थोडेसे टाकलेली ही गोष्ट लक्षात ठेवूनच मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून दिले की मिक्स करून घेऊ आणि मिडियम गॅसवरती या शेंगा छान अशा शिजू देऊ. हे बघा, एकदम छान आणि मस्त ही भाजी झालेली आहे. एक शेंग मी चेक करून बघितली, शिजलेली आहे शेंगासुद्धा. तवंग बघू शकता किती छान आणि मस्त आलेला आहे, अगदी खावीशी वाटते अशी झालेली भाजी. मी आता हे खायला बसते, तुम्ही मात्र करा आणि खा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेसही करा, म्हणजे माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघता येईल. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.